नमस्कार, सत्यशोध या न्यूज चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. मिरज तालुक्यातील नरवाड येथे गणेशाचे आगमन डी जेशिवाय करण्यात सर्वच गणेश मंडळांनी पुढाकार घेतला आहे. याबाबत लोकनियुक्त सरपंच मारुती जमादार यांनी एकोणतीस ऑगस्ट दोन हजार चोवीसच्या ग्रामसभेत गावातून डी जेला हद्दपार करण्याचा ठराव मंजूरही करून घेतला होता. यानुसार गणेशाचे आगमन डी जेच्या वाद्याशिवाय पारंपरिक वाद्याने झाले आहे.
आपण जाहीर केल्याप्रमाणे यावर्षीचा गणेशोत्सव हा डॉल्बीमुक्त व्हावा आणि यामध्येच अनुसरून हा ठराव एकमताने पूर्ण कायमस्वरूपीच नरवाड गावामध्ये डॉल्बी बंदीचा ठराव पास झाला आणि यामध्ये सूचक म्हणून शंकर विठोबा शिंदे आणि त्याचे अनुमोदक म्हणून महेश अशोक डुबल या दोघांनी विषय अतिशय सुंदररित्या या ठिकाणी हाताळलेला आहे आणि या सर्व ग्रामस्थांनी एकमताने याला पाठिंबा देऊन संपूर्ण नरवाडमध्ये कायमस्वरूपी डॉल्बी मुक्तीचा <clears throat> ठराव या ठिकाणी घेण्यात आलेला आहे. त्या सर्वांचं आणि यामध्ये सहभाग घेतल्या सर्वच ग्रामस्थांचं मी आमच्या ग्रामपंचायतच्या वतीनं सर्व सर्वांचा आभार मानतो. धन्यवाद.
या ऐतिहासिक निर्णयामुळे नरवाड गावाने आपला ठसा सांगली जिल्ह्यातच काय तर संपूर्ण महाराष्ट्रात उमटवला आहे.